चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्य प्रदेशमधील महू येथील लष्करी छावणी असलेल्या गावी रामजी व भीमाबाईंच्या पोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. भीमराव फक्त पाच वर्षांचे होते तेव्हा त्यांच्या आई भीमाईंचं निधन झालं. त्यानंतर त्यांचा सांभाळ त्यांच्या आत्यांनी केला. पुढे रामजींनी इसवी सन अठराशे शहाण्णवच्या नोव्हेंबर महिन्यात सातारा येथील कॅम्प स्कूलमध्ये भीमरावांचं नाव दाखल केलं. तिथे त्यांना शाळेमध्ये नावावरून ते शाळेत बसण्यावरून अनेक त्रास सोसावे लागले आणि त्याही परिस्थितीत इंग्रजी चौथीची परीक्षा त्यांनी पास केली. पुढे मुंबईमध्ये असताना शिक्षक त्यांचा तिरस्कार करायचे, तरीही त्या परिस्थितीत अठरा तास अभ्यास करून एकोणवीसशे सात मध्ये त्यांनी एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये मॅट्रिकची परीक्षा यशस्वीरित्या पास केली. भीमरावांची मेहनत पाहून महाराज सयाजीराव गायकवाड यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी त्यांना दरमहा पंचवीस रुपयाची शिष्यवृत्ती दिली. एकोणवीसशे बारा मध्ये त्यांनी मुंबई.